शिर्डी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या चालता शिवसेनेचे उपप्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या जहरी टीका केली आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांनी साईबाबांशी गद्दारी केली. ज्यांनी साई समाधीवर हात ठेवून खोटेपणा केला तो उमेदवार जनतेला न्याय कसा देऊ शकतो? संस्थांचे कार्यकारी अधिकारी असताना ज्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनीवर खोटे आरक्षण टाकून लुटमार केली, जो माणूस साईबाबांना आणि शेतकऱ्यांना फसवू शकतो त्याला तुम्ही खासदार करणार का? अशा शब्दात डॉक्टर राजू वाघमारे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या जहरी टीका केली आहे.
maharashtra चं नव्हे तर भारताचं श्रद्धास्थान आहे साईबाबा. यांच्या या मतदारसंघामध्ये ते निवडणुकीला उभे आहेत, परंतु जी व्यक्ती साईबाबांच्या चरणी डोकं ठेवून त्यांच्या समाधीवर हात ठेवून शपथा घेते आणि तीच व्यक्ती साईबाबांना पण फसवते आणि या मतदारसंघातील जनतेला पण फसवते. ते ज्यावेळी इकडे शिर्डी मतदारसंघात कामाला होते त्यावेळी त्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनींवर डोळा ठेवून तिथे आरक्षण टाकलं आणि मग आरक्षण टाकायचं, त्या शेतकऱ्याला बोलवून घ्यायचं, त्याला धमकी द्यायची आणि त्याच्याकडून जमीन बळकवायची, असे उद्योग या उमेदवाराने केलेले आहेत. ढेंगळे नावाचे जे गृहस्थ शेतकरी आहेत बिचारे, त्यांच्या जमिनीवर त्यांनी आरक्षण टाकलं पॉवर हाऊसचं, त्यांना बोलवून घेतलं, त्यांना सांगितलं की तुमची जमीन तुम्ही दिली, कोणत्याही परिस्थितीत दिली पाहिजे, नाही तर ती आम्ही ताब्यात घेऊ, तुमच्या जमिनीचं नुकसान होईल. अशाच पद्धतीने कित्येक शेतकऱ्यांच्या